नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचा सार. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, येथे मी पाच टोमॅटो घेतलेले आहेत उकडून आणि कोथिंबीर थोडी घेतलेली आहे, एक छोटा चम्मच साखर घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी चवीसाठी मी चिंच घेतलेली आहे. लसणाच्या चार पाच पाकळ्या आहेत त्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत बारीक बारीक. आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे, एक छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग आणि चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. येथे मी कांदा कांदा लसूण मसाला हा एक चमचा घेतलेला आहे, तर तुम्ही मिरची पावडरही घेऊ शकता. मी कांदा लसूण मसाला घेतला आहे कारण याच्यामध्ये खूप सारे गरम मसाले वगैरे असतात, त्याच्यामुळे कांदा मसाला घेतला तरी आपला सार खूप छान होतो. आणि येथे मी तीन छोटे चमचे तेल घेतलेला आहे फोडणीसाठी. तर चला तर मग सुरुवात करूया आता आपल्या आजच्या रेसिपीला. तर सर्वप्रथम आता आपण या टोमॅटोची उकडलेल्या टोमॅटोची साल काढणार आहोत. आणि टोमॅटो उकडल्यानंतर त्याची साल ही अशी लूज होते आणि मग ती पटकन निघते. हे बघा असं. तर या पद्धतीने आपण आता ह्या सर्व टोमॅटोच्या ह्या साली काढून घेणार आहोत. टोमॅटो जर पातेल्यात तुम्ही उकडणार असाल तर पाणी घालून उकडायचं आणि कुकरला जर उकडणार असाल तर थोडंसं डब्यामध्ये पाणी घालून थोडंसंच अगदी, किंवा नाही घातलं तरी चालतं. अशा पद्धतीने टोमॅटो उकडायचे आहेत. हे बघा आता आपल्या ह्या टोमॅटोच्या साली काढून झालेल्या आहेत आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत, याची पेस्ट करून घेणार आहोत. येथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण ही टोमॅटो बारीक करणार आहोत, पेस्ट करणार आहोत टोमॅटोची. आणि यामध्येच आपण आता ही साखर पण घालायची आहे एक चम्मच. यामध्ये एक चम्मच साखर घालायची आहे आणि ही चिंच पण यामध्येच घालायची आहे, कारण की यामध्ये चिंच साखर घातले की हे मिश्रण चांगलं चिंच त्यामध्ये एकजीव होईल साखर आणि चिंच, यासाठी चिंच आणि साखर याच्यामध्येच टाकलेली आहे. तर हे आता आपण बारीक करून घेऊयात. हे पहा आता टोमॅटो जे छान पेस्ट झालेली आहे आणि आता आपण सारला फोडणी देऊन घेऊया. आता पातेल्यात सर्वप्रथम तेल घालून घेते. तीन चमचे तेल घेतलेलं आहे छोटं. आता तेल जरा गरम झाले की पहिल्यांदा लसूण घालायचं आहे यामध्ये.
तेल तापलेले आहे, तर आपण लसूण घालून घेऊया आधी. लसूण छान असा फ्राय झाला की मग जिरे घालायचे आहेत, कारण लसूण जरा थोडा फ्राय व्हायला वेळ लागतो आणि जिरे आधी टाकले तर जिरे करपतात, त्यासाठी आधी लसूण असं छान भाजून घ्यायचं फ्राय करून. आता लसूण बघा भाजलेला आहे, छान फ्राय झालाय. तर आता जिरे घालूया आपण. एक चमचा जिरे घालायचे, त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा हिंग घातलेला घालते आणि आता असं हलवायचं आहे. आणि आता आपण हे मिश्रण घालायचं आहे पेस्ट केलेली. आणि तुम्हाला किती दाटसर हवंय त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. मी जरा याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालते. आणि आता थोडंसं वरतून आता मीठ घालते, चवीनुसार मीठ घ्यायचंय. आणि आता ह्याला उकळी येऊन द्यायचे. एक उकळी आली, एक दोन तीन उकळ्या आल्या की आपला सार तयार. तर आपला हा सार आता तयार आहे. ह्याला छान उकळी पण आलेली आहे आणि असा दाटसर पण झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच झणझणीत चमचमीत रेसिपीसह. धन्यवाद.